श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, एकतीस मार्चची जोरदार तयारी सगळ्या स्वामी भक्तांची चालू झालेली आहे. बऱ्याच जणांनी एकवीस दिवसीय सेवा, अकरा दिवसीय सेवा, सात दिवसीय सेवांची तयारी चालू केलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रकट दिनादिवशी तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं एक मांडी पारायण कसं करायचं, त्यामुळे तुमची इच्छापूर्ती होईल का, त्याचं उद्यापन कसं करायचं, त्याचबरोबर कुठल्या अजून गोष्टी तुम्हाला स्वामी सेवेमध्ये करता येतील छोट्या छोट्या, याच याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला जर वर्षभर कुठलीही स्वामी सेवा करायची नसेल तर स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, कारण या दिवशी तुम्हाला संधी आहे की तुम्ही स्वामींची भरभरून सेवा करू शकता, स्वामींच्या आवडत्या सेवा तुम्ही करू शकता. आता स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करण्याची प्रत्येक स्वामी भक्ताची इच्छा असते, पण बऱ्याच जणांना त्याचं उद्यापन कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत, एक मांडी पारायण म्हणजे काय, या गोष्टी जास्त करून माहिती नसतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात अगोदर तर आपण पाहून घेऊयात की श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक मांडी पारायण म्हणजे काय. तर एक मांडी पारायण म्हणजे एकाच दिवसात, एकाच वेळी, एकाच जागेवर तुम्हाला बसून स्वामीचरित्र सारामृताचे संपूर्ण एकतीस अध्याय कुठल्याही प्रकारची मांडी न मोडता करायचे आहेत. आता इतर वेळी जेव्हा तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत असाल, एक दिवसीय असो, तीन दिवसीय, तर आपण कसं असतं की आता बऱ्याच जणांना लहान मुलं असतात, घरात वयोवृद्ध माणसं असतात, त्यामुळे त्यांना सलग एकवीस अध्याय वाचणं जमत नाही. तर अशांसाठी मग स सकाळी दहा अध्याय, संध्याकाळी अकरा, तर असं जमतं. पण एक मांडी पारायण जर तुम्हाला करायचं असेल, तुमचा संकल्प तसा असेल, तर मग मात्र तुम्हाला एकाच जागेवर एकाच वेळी बसून एकवीस अध्याय स्वामीचरित्र सारामृताचे हे वाचावे लागतात आणि यालाच एक मांडी पारायण असं म्हटलं जातं. आता जर तुमची काही इच्छापूर्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर सगळ्यात अगोदर तर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाची सुरुवात ही खूप छान अशी करायची आहे. आता तुम्हाला पारायण करायचं आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं. उठून झाल्यानंतर तुमचं घर संपूर्ण झाडून स्वच्छ करायचं आहे. आवर्जून तुम्हाला या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन हे करायचंच आहे. त्यानंतर रोजची तुमची देवपूजा करून तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताची व्हिडिओमध्ये दिसते तशी साध्या सोप्या पद्धतीची मांडणी करून घ्यायची आहे. घरा घराच्या समोर सुद्धा तुम्हाला सडा रांगोळी करायची आहे, जेणेकरून घरातलं संपूर्ण वातावरण हे सकारात्मक होऊन जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. आता पूजेची मांडणी झाल्यानंतर तुम्ही सकाळी कोणी उठण्याच्या अगोदर, कारण नंतर नस खूप सारी कामं असू शकतात, तर उठण्याच्या अगोदर या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आणि एक दीड तासाच्या आसपास तुम्हाला लागू शकतो. तर त्या प्रा पारायणाची सुरुवातच स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाची सुरुवातची स्वामी स्तवनापासून होते. स्वामी स्तवनाचं वाचन करायचं जे की नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. स्वामी स्तवन झाल्यानंतर अकरा माळी जप, अकरा वेळा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या पोथीची पूजा करून, स्वामींची जी पोथी आहे स्वामी चरित्र सारामृताची, त्याची पूजा करून तुम्हाला ती पोथी संपूर्ण वाचायची आहे. एकाच जागेवर बसून मांडी न मोडता तुम्हाला हे एक मांडी पारायण करायचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही स्वामींची सेवा करताय, स्वामींची सेवा करण्याची तुमची इच्छा आहे म्हणून जर तुम्ही हे स्वामींचरित्र सारामृताचं एक मांड एक मांडी पारायण करत असाल तर मात्र तुम्हाला संकल्प करण्याची गरज नाही. पण जर तुमची काही इच्छा असेल, तुम तुम्हाला वाटत असेल की स्वामींनी ती इच्छा पूर्ण करावी, तर कुठलंही पारायण करत असताना संकल्प करणं गरजेचं आहे. संकल्पयुक्त पारायण जर तुम्ही केलं तर ती इच्छा पूर्ण होण्याचे चान्सेस हे शंभर टक्के असतात. त्यामुळे सगळ्यात अगोदर जर तुम्ही काही मनात इच्छा धरून जर हे पारायण करणार असाल एक मांडी, तर मग मात्र सगळ्यात अगोदर संकल्प करून घ्यायचा आणि त्यानंतरच तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. सकाळी तुम्ही साधा एखादा गोडाचा पदार्थ नैवेद्याला करू शकता जेव्हा तुम्ही हे वाचन करणार आहात. तर अशा प्रकारे ही झाली स्वामीचरित्र सारामृताची मांडणी आणि इतर काही सेवा. आता स्वामी स्वामीचरित्र सारामृत सारामृताचं हे जे एक मांडी पारायण आहे किंवा एक दिवसीय जरी तुम्ही करत असाल, कितीही दिवसांचं करत असाल तर त्याचं उद्यापन कसं करायचं, तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन सांगणार आहे, जे की मी जेव्हापासून स्वामींच्या मठात जाते तर अशाच प्रकारे करते. काही नाही, जे काही तुम्हाला इच्छा असेल तसा स्वयंपाक करायचा, अगदी भाजी भाकरीसुद्धा चालते, पण तुमची इच्छा असेल तर छान सागर संगीत स्वयंपाक तुम्ही करू शकता. स्वामींच्या आवडीची एखादी भाजी, एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही करू शकता नैवेद्यामध्ये. आणि तुमचं तर सकाळी जर तुम्ही संपूर्ण एका वेळेस वाचून घेतलेलं आहे, नसेल तुम्हाला सकाळी जमणार तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा वाचू शकता, पण संध्याकाळी परत स्वयंपाक वगैरे करायचा असतो, त्यामुळे शक्यतो मी सांगते सकाळीच तुम्ही हे वाचन करून घ्या आणि मग संध्याकाळी असं छान स्वयंपाक करून तुम्हाला काही करायचं आहे, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. तर स्वामींना कसा नैवेद्य दाखवायचा याचे बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवरती ऑलरेडी आहेत, तुम्ही पाहून घ्या जर तुम्हाला माहिती नसेल. पण तुळशीपत्र मात्र अवश्य तुम्हाला ठेवायचं आहे. आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मग तुम्ही गणपतीची आरती, दत्तगुरूंची आरती, स्वामी समर्थांची आरती, लक्ष्मी मातेची आरती, अशा कुठल्याही जेवढ्या तुम्हाला येत असतील तेवढ्या आरत्या घेऊ शकता. आरत्यांना काही नाही, कितीही आरत्या तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर मग जे तुम्ही स्वामींसमोर नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे ना, तर तो नैवेद्य जो आहे ना तो घरातील प्रत्येकाने थोडा थोडा ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर एखादं जोडपं तुम्ही जेवायला घालू शकता. तुम्हाला शक्य असेल तर पाच मुली, पाच मुलं, कुठल्याही प्रकारचं म्हणजे फक्त एक तुमची इच्छा म्हणून तुम्ही अशा प्रकारे उद्यापन करू शकता. एखादं जोडपं मिळालं तर छानच आहे, आपल्या संसारासाठी सुद्धा ह्या गोष्टी खूप लाभदायी ठरतात. अशा प्रकारचं साध्या सो सोप्या पद्धतीने स्वामींचं उद्यापन हे करायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला प्रकट दिनाच्या दिवशी अजून एक गोष्ट करायची आहे. आता तुम्ही एक मांडी पारायण करताय, सकाळी तुम्ही छान वाचलं तर दिवसभरात कधीही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला आवर्जून स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात, आणि अगदी स्वामींचं केंद्र किंवा मठ तुमच्या जवळपास नसेल तर मात्र दत्तगुरूंच्या मंदिरात देखील तुम्ही जाऊ शकता. तिथे जाऊन तुम्हाला तिथे सुद्धा जाऊन तुम्हाला खडीसाखर आणि नारळ घेऊन जायचं आणि तिथे सुद्धा तुम्हाला तुमची इच्छा स्वामींना, दत्तगुरू महाराजांना सांगायची आहे की अशा अशा म्हणजे संकल्पाने अशा अशी माझी इच्छा आहे, त्यामुळे मी एक मांडी पा एक मांडी पारायणाच केलेलं आहे, तर स्वामी माझी इच्छा तुम्ही पूर्ण करावी आणि ते पारायण व्यवस्थित माझ्याकडून करून घ्यावं अशी स्वामींना सुद्धा तुम्ही प्रार्थना करायची आहे. आणि शक्य असेल तर तुम्हाला त्या मंदिरामध्ये, मठामध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तूचं दान करायचं आहे. मग ते मिठाई असो किंवा वस्त्र असो, कुठल्याही पिवळ्या रंगाचं केळी वगैरे असो, म्हणजे फळं असो, तर पिवळ्या रंगाच्या वस्तूचं तुम्हाला दान करायचं आहे. त्याचबरोबर एखाद्या ठिकाणी म्हणजे आता तुमच्या जवळपास तुमची आर्थिक परिस्थिती छान असेल तर या दिवशी स्वामींची आवडती सेवा करायची आहे. ते म्हणजे तुम्हाला अन्नदानाची सेवा करायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या अनाथाश्रमात म्हणा, मूकबधीर आश्रमात म्हणा किंवा मग एखाद्या वृद्धाश्रमात म्हणा, शक्य असेल तर थोडीफार तुम्ही अन्नदानाची मदत नक्की करू शकता. तर या ज्या गोष्टी असतात या गोष्टींमुळे जे आपण काही कर्म करतो यानेच आपली जी सेवा आहे ती आपल्या स्वामींपर्यंत पटकन पोहोचत असते, लवकर पोहोचत असते आणि आपल्या इच्छापूर्तीसुद्धा यामुळे होत असतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा आवर्जून या काही छोट्या छोट्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये प्रकट दिनाच्या दिवशी जसं शक्य असेल तसं तारक मंत्र लावून द्या. स्वामी समर्थ महाराजांचा जप तुम्ही करत राहा. अगदी काम करताना केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच काहीतरी छान असा बदल घडवून आणतात. आता एक मांडी पारायण करायचं म्हणजे या सोप्या सोप्या गोष्टी त्याचबरोबर म्हणजे या पारायणाबरोबर तुमच्याकडून होऊन जातील. इतकं काही अवघड नाही. एक दिवस स्वामींची सेवा केली तर पुन्हा वर्षभर तुम्हाला स्वामींकडे काहीही मागावं लागत नाही. फक्त स्वामींचं नाव नाम जे आहे ना ते आपल्या मुखात नेहमी ठेवायचं. अगदी कुठलीच सेवा करता नाही आली तरी स्वामी समर्थ नामाचं जप तुमच्या घरामध्ये होत असेल, तारक मंत्र मंत्राचं म्हणजे पठण श्रवण तुमच्या घरामध्ये होत असेल तरीसुद्धा स्वामींची कृपा ही आपल्या घरावरती राहत असते. त्यामुळे आवर्जून प्रकट दिनाच्या दिवशी एक मांडई पारायण करत असताना या सेवासुद्धा तुम्ही आवर्जून करा आणि खूप छान फळ तुम्हाला स्वामी नक्कीच देतील. तुमची इच्छापूर्तीसुद्धा लवकर होईल. आणि हा अनुभव आता मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते फक्त करायचं म्हणून नाही, तर या अनुभवातून मी स्वतः गेलेले आहे. खूप छान छान अनुभव स्वामी आपल्याला देत असतात. आपलं कर्म त्याप्रमाणे हवं. कोण काय बोलतंय, कोण काय करतंय आपल्याला त्याच्याशी काही नाही. आपण आपली स्वामी सेवा चालू ठेवायची. जे काही गोष्टी होणार आहेत ते आपल्या नशिबाचा भाग आहे आणि त्यातून स्वामी आपल्याला नक्कीच काही ना काही चांगलं देण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे या सेवा नक्की करून पहा आणि जर तुम्हाला खूप छान छान सा स्वामींचे अनुभव आले तर ते सुद्धा तुम्ही आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर चला मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूयात असेच एका छानच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.